नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. विश्वास आणि नातं. सागर आणि विनयला सोबत बघून रिया धास्तावली. दोघे अगदी हसत हसत बोलत होते. त्यांचे नक्की काय बोलणे चालले असेल या विचारात रिया दरवाजात उभी राहून त्या दोघांकडे बघत होती. तेवढ्यात आईने आवाज दिला. रिया पटकन आतमध्ये निघून गेली. विनयसोबत बोलून सागर घरात आला. रिया खूप भीत भीत त्याच्यासमोर जाऊन त्याला पाणी देत म्हणाली, काय बोलत होतात तुम्ही दोघे? तिच्या चेहऱ्यावरचे भेदरलेले भाव बघून सागर तिला काहीच नाही म्हणाला. रिया अजूनच घाबरली. विनयने नक्की काहीतरी चुकीचे सांगितले असावे म्हणूनच सागर आता चिडला असावा या विचारात रिया गुरफटून गेली. आई तिला जेवायला ताटे वाढून घ्यायला सांगत होती आणि ती पुतळ्यासारखी निश्चल झाली होती. पुढची कामे यंत्रवत पार पाडून रिया तिची बॅग घेऊन सागरसोबत निघाली. आई, बाबा आणि निखिल तिघेही तिला नजरेआड होईस्तोवर बघत होते. घरी येईस्तोवर सागरसुद्धा शांतच होता. त्यामुळे रिया पण मनातून फार कोसळली होती. तिला कळेच ना की आता तिच्यापुढे नक्की काय वाढून ठेवलं आहे. घरी आल्यावर फ्रेश होऊन ते दोघेही झोपायची तयारी करत होते. सागर तिचे निरीक्षण करत होता. त्याच्या लक्षात आले की रियाचे काहीतरी बिनसले आहे. लग्नाला तर तीन महिने झाले होते. आतापर्यंत तिचे वागणे अगदी नॉर्मल होते. मग आज ही एवढी का उदास झाली आहे? तोही जरा शांत झाला. जरा वेळ शांततेत गेला आणि सागरने बोलायला सुरुवात केली. रिया, काय झाले तुला? तू का एवढी शांत बसली आहेस? आईकडे अजून राहायचे होते का तुला? रियाने त्याच्याकडे न बघताच नकारार्थी मान डोलावली. सागर काय झाले म्हणून विचारत तिला जवळ घेऊन तिच्या डोक्यावर हात फिरवत बोलत होता. त्याच्या ह्या कृतीने रिया रडायला लागली. रडत रडत त्याला म्हणाले की तो विनय तुमच्याशी काय बोलत होता? त्याने तुम्हाला काही सांगितले का? काही नाही म्हणून तुम्ही एवढं शांत झालात. माझ्यावर तुमचा विश्वास आहे ना? रिया, आधी शांत हो. मला न रडता सांगशील का नक्की काय झाले ते? सागर तिचे डोळे पुसत म्हणाला. रिया म्हणाली, मी सांगितले काही तर तुम्ही मला सोडून नाही ना देणार? यात खरंच माझी काहीच चूक नाही. पण माझी चूक ही झाली की लग्नाच्या आधी मी तुम्हाला हे सांगायला हवं होतं. तो विनय पुन्हा असे काही करेन याची मला काही शंका आलीच नव्हती नाही. बाबा पण म्हणाले की काही काय करणार नाही तो. आपण आज त्याला तुमच्यासोबत बोलताना पाहून मला खूप भीती वाटत होती. सागर तिला हाताने हळूहळू थोपटत तिचे बोलणे ऐकत होता. मनातून तिच्या अशा बोलण्याने थोडासा चिडला पण होता, पण स्वतःच्या रागावर नियंत्रण करत तो पूर्ण जाणून घेण्यात घेतल्याशिवाय लगेच स्वतःच्या भावना व्यक्त करणारा नव्हता. रिया सगळं सांगून स्वतःचं मन मोकळं करणार होते. ती पुढे म्हणाले, मी बारावीत होते. आमच्या घरापासून लांब राहायला होता.
विनय मला येता जाता सतत हाय हॅलो म्हणून बोलायचा प्रयत्न करायचा. तो त्याच्या एका मित्राजवळ मला देण्यासाठी सतत काही ना काही चिठ्ठी नाहीतर चॉकलेट्स पाठवत असायचा. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे, पण मी काहीही बोलत नाही त्यामुळे जराही त्यामुळे त्याची जरा हिंमत वाढली. तो कॉलेज सुटायच्या वेळेस कॉलेज जवळ येऊन थांबायचा आणि घरी येईपर्यंत मागे मागे यायचा. त्याच्या ह्या कृतीने मला त्याची भीती वाटायला लागली होती. बाबांना सांगायचे ठरवले होते. याच दिवशी त्याने माझ्या स्कूटीवर फुलाचा बुके आणि एक ग्रीटिंग ठेवले होते. त्यात त्याने त्याच्या फालतू भावना व्यक्त केल्या होत्या. मी ते सगळं तसंच बाबांना दाखवलं आणि त्याचे वागणे कसे आहे ते सांगितले. विनयचे आणि माझे बाबा एकमेकांना ओळखतात, त्यामुळे बाबांनी त्याच्या वडिलांना विनयचे सारे प्रताप सांगितले आणि त्याला समजावून सांगायला लावले. विनय एवढे सगळं होऊनही सुधारला नव्हता. त्याचे काही ना काही कारणाने त्रास देणे चालूच होते. माझे बाबा पुन्हा त्याला समजावून सांगायला त्याच्या घरी गेले तेव्हा त्याने त्याच्या हाताची नस कापून घेत बाबां बाबांनाच धमकावले की त्याला रियासोबत लग्न करायचे आहे आणि जो कोणी मध्ये येईल त्याला मी माझ्या आत्महत्याला का जबाबदार धरून पोलिसात देईन. माझे बाबा आणि त्याच्या घरचे त्याच्या या प्रकाराने अचंबित झाले. आमच्या सगळ्यांची अवस्था खूप अवघड झाली होती, पण शांत बसून चालणार नव्हते. म्हणून मग बाबांनी त्यांच्या ओळखीच्या पी एस आय ऑफिसरकडे जाऊन हे सगळे प्रकरण सांगितले. त्यांनी विनयच्या आईवडिलांची भेट घेऊन त्याला बालसुधारगृहात पाठवायला लावले आणि त्याच्यावरती पूर्ण लक्ष ठेवून योग्य समुपदेश देऊन त्याला सुधारण्याचा मदत केली. सुरुवातीला त्याने खूप त्रास दिला तिथे पण पण नंतर जरा ठीक झाल्यासारखा वाटला. त्याच्या भीतीने मला मावशीकडे नाशिकला पाठवून माझे पुढचे शिक्षण तिथेच पूर्ण केले आणि लग्नसुद्धा तिथेच जमवले. या तीन वर्षात विनयने काहीच त्रास दिला नव्हता. बहुतेक तो सुधारला असावा. लग्न झाल्यावर पण मी पुण्याला जात नव्हते, त्याला कारण तेच होते. पण आता तो काही करणार नाही याची खात्री पटली, म्हणून मग मी परत पुण्याला जायला लागले होते. आणि आज त्याला तुमच्यासोबत बोलताना बघून माझ्या मनातली भीती अजूनच दाट झाली. तुम्ही त्याच्या बोलण्याकडे काहीच लक्ष देऊ नका. माझा त्याच्याशी काहीही संबंध नव्हता. माझ्यावर विश्वास ठेवा. आणि अजून एक, इथून पुढे आपण पुन्हा कधीही आईकडे जायचे नाही. ती बोलता बोलता थांबली आणि सागरचे चेहऱ्यावरचे भाव निरखत त्याला म्हणाली, अहो तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? ही गोष्ट लग्नाआधी सांगितली नाही म्हणून तुम्ही रागवलात नाही ना माझ्यावर? सागर तिला म्हणाला, तुला माहीत नसेल कदाचित, पण तुझ्या बाबांनी मला ही गोष्ट लग्नाआधीच कानावर घातली होती.
कारण विनयवर भरोसा नव्हता कोणाचाच. तो काहीही कुरापत करेल ही शक्यता होती. पण सुदैवाने आपले लग्न निर्विघ्नपणे पार पडले होते. आज विनय मला भेटला आणि त्याच्या बोलण्यावरून मला जाणवले की त्याचा इरादा तुझ्याबद्दल माझ्या मनात विष कालवायचा होता. पण मी त्याला त्याच्याच भाषेत नीट समजावून सांगितले आहे. इथून पुढे तो पुन्हा आपल्या मार्गात येणार नाही एवढी समज त्याला नक्कीच दिली आहे. त्याची आता काळजी करू नकोस. रिया सागरच्या बोलण्याने जरा शांत झाली. सागर तिला म्हणाला, प्रत्येकाचा काही ना काही चांगला वाईट भूतकाळ असतोच. पण तो मनात ठेवून माणूस जर आपला भविष्यकाळ बिघडवणार असेल तर अशा घटना विसरून पुढे चालणेच योग्य आहे. नाहीतर अख्ख्या आयुष्याची वाट लागल्याशिवाय राहत नाही. आपले लग्न झाले आहे. आपण दैव ब्राह्मणाच्या साक्षीने प्रत्येक सुखदुःखात एकमेकांना शेवटपर्यंत सोबत असण्याचे वचन दिले आहे. ते फक्त एक विधी म्हणून केले नाही, तर ती एक सात वचने आपल्या आयुष्यात आपल्याला प्रत्येक क्षणी जगायची आहे. मला हे सगळं आधीच माहिती होतं. पण आज तू तू पण आज तू ज्या विश्वासाने सांगितलेस आणि ते मला सांगितल्यावर आपल्या नव्यान आपल्या नव्याने जुळलेल्या नात्यावर त्याचा काय परिणाम होईल याचा विचार न करता तू हे सगळं सांगितलंस, त्यामुळे मला तुझ्यावर असणारा विश्वास अजूनच वाढला आहे. तुझा भूतकाळ आपल्या भविष्यावर कधीही हावी होणार नाही. इथून पुढे विनय आपल्या आयुष्यात काहीही गैरसमज करू शकणार नाही. तू निश्चिंत राहा. रिया सागरच्या या विश्वासाने अगदी भारावून गेली. मनोमन देवाचे आभार मानून तिने सागरभोवतीची तिची आश्वासक मिठी अजूनच घट्ट केली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.